आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा. शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
मी शिवकन्या प्रदिप शेळके, ह्या माझ्या सासूबाई भीमाबाई प्रकाश शेळके आणि हे माझी जाव सुजाता विशाल शेळके. आम्ही तिघी हा व्यवसाय करतो. पहिला चुलीच्या भट्टीवर हा व्यवसाय करत होतो, परंतु आता वैशालीताईंनी सपोर्ट केल्यापासून आम्ही हा व्यवसायाला एक मशिनरीमध्ये हे केलेला आहे आणि बऱ्यापैकी ह्या व्यवसायामध्ये जरा म्हणजे वाढ होत चालली आहे. ह्या व्यवसायासाठी आम्ही वैशालीताई मोठे यांच्याकडनं मदत घेतली. त्यांनी खूप छान पद्धतीने आम्हाला मदत केली, सहकार्य केलं. त्यांनी एक कर्ज मिळवून दिलं आम्हाला, त्याच्यामध्ये आम्ही ही मशिनरी घेऊ शकलो.
किती खवा होतो?
खवा प्रत्येकी दररोज 100 किलोपर्यंत होतो.
तेच जास्त.
कुठं पाठवता?
हा खवा आम्ही शिरूर, शिंगणापूर इकडे पाठवतो.
200.
फक्त खवाच नाही तर खव्यापासून आम्ही पेढा पण तयार करतो. हा पेढा शेगाव, अमरावती, लांब लांब पाठवला जातो. जेजुरी तिकडं म्हणजे देवस्थानांच्या ठिकाणी पाठवला जातो हा पेढा.
आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.